नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंत्रिमंडळ बैठक मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एकूण सहा निर्णय या आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना अपघाती मृत्यूसाठी दहा लाख, अपंगत्वासाठी पाच लाख हे महत्त्वाचे असे निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती निर्णय घेण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मंत्रिमंडळ बैठक मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस, एकूण निर्णय सहा, सार्वजनिक आरोग्य, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना अपघाती मृत्यूसाठी दहा लाख, अपंगत्वासाठी पाच लाख. बघा, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला असून अपघाती मृत्यू झाल्यास किंवा आल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपये अनुदान देण्यात यावे असे आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे एक कोटी पाच लाख रुपये इतका निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे. बघा, एकूणच या अध्यक्षस्थानी म्हणजेच या बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते आणि प्रतिवर्षी अंदाजे एक कोटी पाच लाख रुपये इतका जो निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. हा निर्णय एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येईल. सध्या पंचाहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर आशा स्वयंसेविका आणि तीन हजार सातशे बावीस गटप्रवर्तक कार्यरत असून त्या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळतात आणि हे करताना अपघाती मृत्यू आल्यास किंवा अपंगत्व आल्यास त्यांना आर्थिक सहाय्य व्हावे यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. बघा, पशुसंवर्धन विभागासाठी काय निर्णय घेण्यात आलेला आहे बैठकीच्या माध्यमातून. राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवणार, मेंढपाळ लाभार्थींना रक्कम थेट खात्यात जमा. राज्यातील मेंढपाळासाठी असलेली राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवण्याचा आणि मेंढपाळ लाभार्थींना रक्कम थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला.
बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. राज्यातील धनगर समाजातील मागासलेपणा दूर करण्याच्या उद्देशाने ही योजना दोन हजार सतरा वर्षापासून सुरू होती. या योजनेत अधिकाधिक लाभार्थींना फायदा व्हावा म्हणून काही बदलासह त्यास मान्यता देण्यात आली. या वर्षासाठी महामंडळाकडे असलेल्या एकोणतीस कोटी पंचावन्न लाख इतका निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्यास आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यात येईल. पशुधन खरेदीच्या बाबतीत पंच्याहत्तर टक्के अनुदानाची जी रक्कम आहे ती सात दिवसात थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून डीबीटी लाभार्थींना देण्यात येईल. तसेच चारा, बियाणे व बहुवार्षिक गवत प्रजातीचे डोंबे व बियाणे यासाठीचे अनुदान वगळता उर्वरित सर्व लाभ हे डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थींना देण्यात येतील. सामान्य प्रशासन विभाग सहावीस दिव्यांग कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळा पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू. बघा, राज्य शासनातील या दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी तीस जून दोन हजार सोळा पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. गट ड ते गट अ च्या पदांमध्ये पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षण तीस जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू करण्यात येत आहे. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरांपर्यंत मिळेल. तीस जून दोन हजार सोळा पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी हे पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ देण्यात येईल. पदोन्नतीचा प्रत्यक्ष आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्षात पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होईल. या निर्णयामुळे पदोन्नती साखळीतील अंतर्गत ज्येष्ठतेवर परिणाम होण्याच्या शक्यतेमुळे गैरसोय टाळण्यासाठी तीस जून दोन हजार सोळा नंतर मान्यता देण्यात आलेल्या प्रत्येक निवड सूचीतील पदसंख्येनुसार आणि वीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार प्रत्येक शासकीय आस्थापनेने दिव्यांग आरक्षणाची गणना करावी. तसेच पात्र दिव्यांगांची संख्या पुरेशी नसल्यास अधिसंख्य पद निर्माण करावे असे देखील ठरले. बघा, मदत व पुनर्वसन विभाग या माध्यमातून काय एकूण बैठक झाली. शेती पिकांचे नुकसान ठरवण्यासाठी अद्ययावत प्रणाली लवकरात लवकर विकसित करणार. बघा, शेती पिकाचे नुकसान ठरवण्यासाठी लवकरात लवकर अद्ययावत प्रणाली विकसित करावी, जेणेकरून ही नुकसान भरपाई अधिक पारदर्शकतेने व अचूकपणे देता यावी असा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. ही प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत देण्यात येईल. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी या संदर्भात झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक N D N D V I निकषासाठी पूर्ण अद्ययावत प्रणाली कृषी विभागामार्फत तयार होत नाही तोपर्यंत प्रचलित धोरणांप्रमाणे शेती पिकांना नुकसान भरपाई देण्याबाबत निर्णय झाला आहे. सामान्य प्रशासन विभाग बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एक्कावन्न सदनिका. बघा, बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एक्कावन्न सदनिका हे भाडे तत्वावर उपलब्ध करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. बघा, माझगाव येथील परिजात इमारतीत सोळा, केदार इमारतीतील तीन अशा एकोणीस न्यायिक अधिकाऱ्यांना आणि नव्याने निर्माण झालेल्या पदांच्या अनुषंगाने बत्तीस अशा एक्कावन्न सदनिका ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस या तीन वर्षाच्या कालावधीसाठी भाडे तत्वावर घेण्यात येतील. एका सदनिकेचे एका महिन्याचे कमाल भाडे एक लाख वीस हजार असून त्यामुळे एक्कावन्न सदनिकेसाठी एका वर्षाच्या सात कोटी चौतीस लाख चाळीस हजार इतक्या भाडे खर्चाचे खर्चास या ठिकाणी मान्यता देण्यात आली. बघा, महसूल विभागात या ठिकाणी कोणती बैठक झाली? नाशिक जिल्ह्यातील अंबडमध्ये एम I D सीसाठी सोळा हेक्टर शासकीय जमीन. नाशिक जिल्ह्यातील मऊ अबंड येथे अंबड येथे एम I D सीला एम I D सीला विस्तारीकरणासाठी सोळा हेक्टर शासकीय जमीन हे विनामूल्य दरात उपलब्ध करून देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि या जमिनीची किंमत चोवीस कोटी दोन लाख चाळीस हजार इतकी असून ती विनामूल्य एम I D सीला हस्तांतरित करण्यात येईल. बघा, मंत्रिमंडळ बैठक कालच्या घडीला म्हणजे मंगळवारी तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे महत्त्वाचे असे निर्णय म्हणजे एकूण सहा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.